नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आमच्याकडं वाशी तालुक्यामध्ये टावरचे कंप
काय विषय आहे, कशासाठी आला?
मा माझं नाव संजय अंबादास भराटे आहे. मी पारेवून आलोय, वाशी तालुका. हा, आपल्या शेतातून अं, म्हणजे टावरची लाईन गेलेली, एक अं, साठ सत्तर मीटर लाईन गेलेली. पण ती देताना ती टावरवाले काय म्हणले, तुम्हाला अठरा लाख अठरा लाख रुपये देतो. हो, अठरा लाख रुपये देतो. आणि आणि आता देताना दिले तर नऊ लाख नऊ लाख रुपये दिले. तर अं, आत्ता त्यांना जर बोलायला गेलं तर ते बी उडवडवी करायला लागले, तर कुठं मी म्हणलंच नाही, कुठं काहीच नाही. हे त्यामुळे तुम्हाला सांगतो, डायरेक्ट मी कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेलो आहे.
कशाबद्दल निवेदन, काय म्हणजे काय म्हणजे
हा, आत्मदहन.
काय मागणी आहे तुमची?
अं, ते आपले राय- अं, रा- राहिलेले जे पैसे आहेत का आपले नऊ नऊ लाख रुपये, ते त्यांनी द्यावात, हे हे मागणी. कारण की त्यांनी शेतात तारा बिरा हातारल्यात, हे केलेले. हे पुन्हा जर त्यांनी तारा वाढले तर पुन्हा काय घ्या त्यांचं. त्यांना बोलायला गेलं की ती उडवडवी करायला लागली तर.
बरं, नाही दिल्यास तुम्ही काय करणार?
ना- नाही दिलं आत्मदहन. तर दिले, मी चार तारीख दिली. चार चार तारीख तहसील पुढं म्हणजे.
मी चंद्रकांत तुकाराम भराटे, शेतकरी संघटना धाराशिव जिल्हाध्यक्ष. शेतकऱ्याच्या वाशी तालुक्यामध्ये टावरचे दोन तीन कंपन्यांची कामं चालू आहेत. त्यापैकी सी आर पी एल कंपनीचे हा शेतकरी आहे संजय अंबादास भराटे, याच्या शेतातून लाईन गेलेली आहे. त्याचा करार अठरा लाखापर्यंत ठरला होता. त्यापैकी नऊ लाख रुपये त्यांनी पेड केलेले आहेत. उर्वरित रक्कम मागण्यासाठी गेले असता त्यांनी उडवडीची गुंडगिरीची भाषा केलेली आहे. त्यासाठी शेतकरी संघटनेकडे त्यांनी तक्रार केलेली आहे. ती तक्रार घेऊन मी जिल्हाधिकारी साहेबाकडं कार्यालयामध्ये आलेलो आहे. त्यांनी आत्मदहनाचा शेतकरी इशारा दिलेला आहे.
चार तारखेला अकरा वाजून अकरा मिनिटांनी आत्मदहन करा, तोपर्यंत माझ्या पैशाची व्यवस्था केली नाही तर मी अकरा वाजून अकरा मिनिटांनी मी आत्मदहन करणार आहे, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. त्यासाठी कंपनीनं फसवणूक चाललेली आहे. शर्वरी कंपनी आणि C R P L company या दोन्ही कंपनी आलेल्या आहे. खोटे चेक देणं, त्यांची हेळसांड करणं, हे सर्व त्या कंपनीनं काम चालू केलेलं. दोन कंपनीचं कामाची तक्रार माझ्याकडे आलेली आहे, त्या दाखल केलेली आहे. दुसऱ्या कंपनी तक्रार दोन दिवसात दाखल करणार आहे. त्याचं पूर्ण मॅटर आधार राहील. किंवा जी होणारी रक्कम आहे ताबडतोब शेतकऱ्याला देण्यात यावी वाशी तालुक्यामध्ये. त्यासाठी लवकरात लवकर त्याचा निकाल लागावा व शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा, एवढीच या प्रसंगी बोलतो.
जर त्यांनी जर पैसे नाही दिल्यास तर काय करणार?
शेतकरीने आत्महत्या करणारे कटरने.
आलतो आता क- कलेक्टरकडे आलतो आता, अं, कलेक्टर साहेबाकडे आलतो आता मी. हं. त्यांना मी चार तारखेला अं, वाशी तहसील पुढे अकरा वाजून वीस मिनिटांनी आत्मदहन करणार आहे असं निवेदन द्यायला मी तहसील समोर अं, म्हणजे अं, अं, कलेक्टर साहेबाकडे आलेलो आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.